मी लालबागचा राजा बोलतो आहे. मी जसा आशीर्वाद देतो तसाच चुकीचं वागणाऱ्या लेकरांचे कान ओलू शकतो. पण माझी स्टाईल सुद्धा निराळी आहे. मी कोणा एकाचाच नाही, मी सर्वांचा आहे. भक्तिभाव असणाऱ्यांचा तर मी ब्रो आहे, पण वाईट वागणाऱ्यांना शिक्षा देण्यात मी प्रो आहे. पैसा, मान, प्रतिष्ठेची पट्टी चढलेल्या डोळ्यांना भक्तीची किंमत नाही कळणार. माझ्या हातातलं चक्र नुसतंच गरागरा फिरण्यासाठी नाही, तर ते अन्याय करणाऱ्यांवर तुटून पडण्यासाठी बनलंय. कोण मला लालबागचा, चिंचपोकळचा, वेगवेगळ्या ठिकाणचा राजा बनवतो आणि विसर्जनाच्या दिवशी माझी विटंबना करतो. मी सांगितलं होतं का तुम्हाला माझ्या मोठ्या मूर्ती बनवायला? विसर्जनानंतर माझे अवयव अस्ताव्यस्त पडतात. तुम्ही जाणीवपूर्वक केलेल्या अशा किती चुका मी माझ्या पोटात घालू? नुसताच पैशांचा माज नाही, तर तुम्ही जी भक्ती समजता, मोठ्या मूर्ती करून आणि पर्यावरणाची, माझ्या जगाची हानी करून करता, तेही मला आवडत नाही. मग तुम्ही म्हणता आमच्यावर अन्याय होतो. तो होणारच, कारण मी बुद्धीचं दैवत आहे. पण जर तुम्हाला ती घेता येत नसेल तर कशाला आशीर्वाद देऊ मी तुम्हाला? मी तर तारफ्यावर चढत नव्हतो, माझ्या गावाला जायला तयार नव्हतो. भक्तीचा माज करून मोठ्या मूर्ती करणाऱ्यांना आणि माझ्या नावावर नको त्या उद्योग करणाऱ्यांनाही तो इशारा होता. पैशांचा माज असलेल्यांना इशारा तर होता, पण भक्तीचा माज करून मोठ्या मूर्ती करणाऱ्यांना आणि माझ्या नावावर नको त्या उद्योग करणाऱ्यांना पण होता. एवढा इशारा तुम्हाला पुरेसा नाही का? केलाय मी इशारा जाता जाता.